एवढं रातचे नॅचरसमध्ये ganpatiची ऑर्डर आपली. सीताफळ लव is on. Kesar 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 what?
सगळ्या का दाखवा सगळं. किती जण आहे मित्रांनो, बघू शकता हा मागचा निसर्ग. आणि इथे आता आपण जाणार आहोत नंतर डोंगरावर. इथे सगळी जण आल्यात. इथं फोटोशूट चालू आहे. चड्डी इथे ब्लॉग मध्ये आलेला आहे. नाही, इकडे ज्वेलरी डिस्कस चालू आहे. बघा मित्रांनो, हा बिल्डिंगच्या मागचा व्ह्यू आहे. पूर्ण जंगली जंगल. नाही तर एक सुद्धा तलाव सुद्धा आहे, तो बघा तुम्हाला दिसत असेल. मागे इकडे शूट चालले, बाप बेटा बीबी.
Photoshoot time काय?
200 घालवलं तरी मी देत नाही तुला. तुझं काय आहे म्हणजे फोन के डिवाइस तुला आहे.
पैशावाला पैशावाला.
अरे रिडीम कोड घेतला ना, येतच नाही.
हे काय दिला प्रीतम? काय काय दिला, काय दिला? गपचे गप, गपचे गप. मिली रिश्वत.
Later that same evening.
आजचा मेनू आहे मटर पनीर. इकडं मटर आहे, इकडं सगळं साहित्य आहे, आला लसूण पेस्ट, कांदा पेस्ट, टोमॅटो प्युरी. आणि बाई आता कशी टाकील बघा.
हो पाहिजे. तिथे पोली गरम केले. आणि आज एवढा गोंगाट आहे ना आपल्या घरात, आजची शेवटची रात्र आहे मित्रांनो. आणि इतका बेकार गोंगाट आहे ना, म्हणजे इतकी शांत, इतका गोंगाट बघला तर आम्ही शांतता राहणारी माणसं आहे. आणि या इतक्या गोंगाटात इतका इरिटेशन होतं ना, आता काय सांगू. पण बाहेर वाचला कंटाळा आला म्हणून जरा मी हेल्प करायला आलो. त्याचा सगळं मिनीच केलं. यो यो हा, हे सगळं मिनीच केले, हे पण मिनीच केले, हे पण मिनीच केले, सगळं काय मिनीच केलं. फक्त हिने पनीर फक्त हिने तळले. आजचा मेनू आहे मटर पनीर. पण थोडा हे पण टाकलं असतं ना, बटाट आलू मटर झालं असतं, आलू मटर पनीर. कापत का बटाटे का असं कापू का बटाटे बारीक बारीक? ए कापू बटाटे. हो हो, झेंड्याचा कलर. ए कापू का बटाटे बोल. आजच्या आपल्या चॅनलवर 2-3 दिवस रेसिपी बघायला भेटतात नुसतं बस. इकडं लेट टाकले तेजपत्ता, लवकर टाकायला पाहिजे. केसर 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 हो. <laughs> नवीन पाहुणे, चला जेवून घेऊया मस्त. ए कामवाले, ए कामवाले, घे की पटकन, भूक लागलं इथं. ए बायकोल्या.
12 o'clock midnight.
तर गाय आता आम्ही आलो पनवेलला आणि पनवेलचा नाईट व्ह्यू बघा. आता आपण इथून युटर्न मारून जायचं समोर पलीकडे इथं नॅचरल्समध्ये. मागं गाडी नाही ना. तर रातच्या पहिल्यांदा किती दिवसात ना, हे काय चाललंय यांचं, लाईटीचं काम चाललंय, युटर्न मारायला लागलं. हो भाई साहब, इथं आला नॅचरल. किती दिवसात ना नाईट आउट मारता बाहेर. आपण ओपन आहे, चल जाऊ.
तर काय आता जस्ट आलो मी पनवेलला नॅचरलची इथं आणि रात्री फरमाईश आहे पोरांची की आईस्क्रीम पाहिजे, तर आईस्क्रीम घेण्यासाठी तर मागं नॅचरल is the best पनवेलमध्ये एकदम, म्हणजे आईस्क्रीमसाठी. सर्दी काय इग्नोर करा, मला जाम सर्दी, बेकारवाली सर्दी झाली. तशी बेलवलीला गेलो, पाणी चेंज झालं, त्याबरोबर सर्दी पण जाम झाली. आता नॅचरलमध्ये जाऊ, आईस्क्रीम घेऊ. आणि बाई पनवेलचा काय जो काय व्ह्यू आहे ना बाई, एक अजबच लेवल आहे. रात्रीचा नाईट आउट मारायला म्हणजे पनवेल मुंबईसारखीच आहे बाई, कडक वाली. तर चला आईस्क्रीम घेऊ आणि मग घरी जाऊ, कारण येताना ब्लॉगिंग नाही केली, कारण एका हाताने ड्रायव्हिंग आणि एखादा मोबाईल बारा नाही. एवढं रातचे नॅचरल्समध्ये ganpatiची ऑर्डर आपली सीताफळ लव is on. Jack fruit choco bite कुठला जायचा? Fruit choco bite lemon समोर देऊ ना. घेतले सीताफळचा एक मोठा डबा 375 आणि एक छोटा कप बाउल सीताफळ.
तो कप खायचा पार्सल आहे.
खायचं.
हे सीताफळ का कप मार्केट इधर.
या. चलो आता जाऊया घरी. दरवाजा लागला. बेल्ट मॅन्डेटरी, सीट बेल्ट लावलाच पाहिजे, नाही तर गडबड होईल आपली पुरी. चलो गाडी आहे का मागं? गाडी नाही. रातचे बाई पनवेलला फिरायला बाई अलगच लेवल आहे. 0 पॉईंट मी दाखवतो तुम्हाला, 0.6 अँड्रॉइडला 0.6 आहे आणि आयफोनला 0.5 आहे, 0.5. सेकंड घे आपण 100ची रेंज आहे अजून. आणि बाई रात्रीचा लुक आहे ना भाई, एक नंबर खतरनाक लेवल. आणि ब्रिज काय कडक बनवलं आहे, एक नंबर ब्रिज. अशा म्हणजे काय आहे बाय, चपलीचा ढीग बघा. आणि मला सर्दी झाली त्यामुळे नाक सुरसुर होतं आणि चपलीचा ढीग यावर आहे ना. आज शेवटच्या आपण नुसतं डाव बसला आमचा. ए दोघींचे पैसे गेला. ए ऋतू, दोघींचे पैसे गेलं. दोघी मार्केटचा कपडा घातला, मॅचिंग मॅचिंग मार्केटवाला कपडा.
खेळ.
आज आमच्या वहिनीचा बर्थडे. गाईस, केकची वाटणी चालू आहे.
आ आ आकर आकर आ आ आ आ आ आ. हम्म. हम्म. आता ओळख झाली वाटतं, आता झाली ओळख. हसायला लागला आता लगेच. हा आला, ठीक आहे.
हा, आकर आकर.
आ, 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 आ. हा. घे का? घे, काय करत?